नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने महाशिवरात्री विशेष साबुदाणा वडे. अगदी कमी तेलात ही रेसिपी आपण बनवून तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असा मोत्यासारखा एक एक दाणा वेगळा झालेला आहे. अशाच पद्धतीचा साबुदाणा आपल्याला या वड्यांना हवा आहे. त्यानंतर इथे मी दोन अशा पद्धतीचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. तुम्ही इथे बटाटे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी आता सर्वात आधी बटाट्यांचे साल काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इथे माझ्या दोन्ही सुद्धा बटाट्यांचे साल काढून झालेले आहे. त्यानंतर बटाटे मी इथे किसणीने किसून घेणार आहे किंवा तुम्ही असं मॅशरनी मॅश सुद्धा करू शकता, पण किसणीने किसल्यामुळे मस्त असे बटाटे आपले एकजीव होतो, त्यामुळे मी इथे किसणीनंच किसून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इथे माझे दोन्ही सुद्धा बटाटे छान असे किसून तयार झालेले आहे. त्यानंतर लगेचच मी एखाद्या अशा पसरट भांड्यामध्ये ते आपल्याला किस काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला छान असं मळता येईल. त्यानंतर जो आपण भिजवून घेतलेला साबुदाणा होता तो यामध्ये आपल्याला आता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मोठ्या चमच्याने मी ते 3 चमचे भरून भारल्या दाण्याचा कूट घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा भरून मी यामध्ये जिरे घालून घेणार आहे. तुम्हाला जर जिरे उपवासाला चालत नसतील तर तुम्ही इथे स्किप सुद्धा करू शकता. त्यानंतर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या छान अशा कट करून घेतलेल्या आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला हाताने मस्त असं मळून घ्यायचं आहे. छान असं सर्व एकजीव झालं पाहिजे.
बघू शकता तुम्ही, इथे मी मस्त असा गोळा मळून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर हाताने आपल्याला अशा पद्धतीचे गोल गोल बॉल्स बनवून तयार करून घ्यायचे आहे. इथे माझे एवढ्या याच्यामध्ये 12 अशा पद्धतीचे बॉल्स बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर इथे मी आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला असं बऱ्यापैकी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल हलकसं असं गरम झालं की लगेचच यामध्ये आपल्याला जे आपण साबुदाणा शेंगदाण्याचे जे बॉल्स बनवून तयार करून घेतलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला मीडियम गॅस करून यावर झाकण ठेवून एका साईडनी मस्त असे हे शेकून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, 3 ते 4 मिनिटं मी हे सर्व असंच ठेवलेलं होतं. मस्त असे आपले साबुदाणा वडे फुललेले सुद्धा आहे, छान असे फुलले आणि तितकेच हे खमंग सुद्धा छान झालेले होते. वरून मस्त कुरकुरीत आणि आतमधून मऊ आणि लुसलुशीत असे हे बनवून तयार होतात. रंग सुद्धा छान आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडनी सुद्धा मस्त असे हे साबुदाणा वडे शेकून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अगदी कमी तेलात आपण हे साबुदाणा वडे बनवून तयार करून घेतलेले आहे. इथे आता आपल्याला झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं मी असंच ठेवणार आहे. आपल्याला हे सर्व मध्ये मध्ये एकदा चेक करत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही, दुसऱ्या साईडने सुद्धा आपले साबुदाणा वडे मस्त असे बनवून तयार झालेले आहे. रंग सुद्धा छान आलेला आहे. इथे आता गॅस बंद करून एका डिशमध्ये हे सर्व मी काढून घेणार आहे. यासोबत आता आपण मस्त अशी उपवासाची कोशिंबीर बनवून तयार करून घेतलेली होती, ते सुद्धा बघूया आपण कशी बनवली तर.
इथे मी सर्वात आधी छान अशा दोन काकड्या घेतलेल्या आहे. सर्वात आधी आपल्याला काकडीचे साल काढून घ्यायचे आहे आणि सालासोबत जे आजूबाजूला टोक असते काकडीचं ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. त्या कधी कधी अशा कडू असतात. त्यानंतर मध्यम आकाराच्या किसणीने मी हे काकड्या छान अशा किसून घेणार आहे. इथे माझी काकड्या छान अशा किसून झालेल्या आहे. त्यानंतर आपल्याला हलकसं दाबून यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. खूप जास्त सुद्धा दाबायचं नाही. त्यानंतर चमचाभर साखर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक मोठा चमचा भरून भाजल्या धान्याचा कूट घालून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे कमी आंबट जे आहे ते दही घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी डाळिंब घेतलेलं आहे, एक छोटी वाटी भरून ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. फोडणी करून घेऊ. फोडणीला मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे 2 चमचे. त्यामध्ये पाव चमचा जिरे आणि मिरची घालून मस्त असं खमंग फोडणी द्यायची आहे आपल्याला कोशिंबिरीला. आणि हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कोथिंबीर घालायची असेल यामध्ये तर तुम्ही कोथिंबीर सुद्धा घालू शकता. बघू शकता तुम्ही मस्त अशी चटपटीत आणि खमंग आपली उपवासाची कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. इथे आता आपली कोशिंबीर आणि त्याचसोबत उपवासाचे वडे सुद्धा मस्त असे बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. इथे मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता तुम्ही मस्त असे आतमधून पोकळ आपले असे हे उपवासाचे वडे बनवून तयार झालेले आहे आणि वरून तितकेच कुरकुरीत आणि चवीला सुद्धा अप्रतिम बनवून तयार झालेले होते.